नमस्कार, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते छानच असाल आणि छानच राहा. मी आहे रुपाली आणि आपला आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे बुधवार, आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस आहे. नवीन वर्षाला सुरुवात झाली आहे. तर हे नवीन वर्ष तुम्हाला सुख समृद्धी आणि भरभराटीचे आरोग्यदायी जावं हीच स्वामींचरणी प्रार्थना करते. तर माझे पण आई, बहीण, भाची गावावरून आलेत रात्री, आम्ही त्यांना घ्यायला गेलो होतो. तर आज तस्मैचं लसीकरण आहे, तर त्यासाठी मी त्याला आता घेऊन आली आहे. आम्ही मी खरं सकाळी जायचं होतं, विसरले. आता एक दीड वाजला. तर आता घरात पाहुणे असले का थोडासा इकडं तिकडं उशीर होतो. चहा नाश्ता झाला, हे पण ड्युटीवरती गेलेत. तर आम्ही सेलिब्रेशन काही काल केलंच नाही, कारण त्यांना घ्यायला कल्याणला गेलो होतो. तर गावावरून त्यांनी मस्त पावटे, वांगे, ऊस पण आणलाय. तर आता म्हटलं दुपारची वेळ आहे, तर आता मसाले मस्त पावट्यांचा मसाले भात बनवूया. तर आता ते बनवते आणि त्याला घेऊन येते. पहिला त्याचं लसीकरण आहे, नऊ मंथ कंप्लीट झाले त्याला. तर ते करून आणल्यानंतर मसाले भात बनवते. तर इथे डाळ आणि भात, एवाला पण डाळ भात घातलाय, तस्मैला पण खाऊन झालंय तर त्याचं, त्याला घेऊन जाते. आणि तर हा आजच्या दिवसाचा पूर्ण व्लॉग तुम्ही खूप छान होणार आहे, तर नक्की बघा. आणि आज मस्त दोन कोंबडे, गावठी कोंबडे, संध्याकाळचा बेत आहे. तर आजचा व्लॉग कंटिन्यू पूर्ण बघा.
तस्मय हाय कर, हाय. तस्मयचं आज नऊ मंथ कंप्लीट झाल्यानंतरचं इंजेक्शन होतं, लक्षातच नव्हतं. त्या ताईंनीच कॉल केला आणि मग आता आवरून पटकन आम्ही निघालोय. तर हे ड्युटीवर गेलेत, तर मग म्हटलं चला आपणच जाऊया. मग म्हटलं जवळच आहे, अंतर काही जास्त नाहीये. तर मग आम्ही आलोय चालत, तर आता पोहोचतोय.
त्या ताईने कॉल केला तेव्हा लक्षात आलं का आज त्याचा लसीकरण होतं. तर मग लगेच आवरलं आणि निघालो. तर त्याचा हा नाईन मंथ कंप्लीटचा डोस होता हा. तर तीन इंजेक्शन होते. खूप रडत होता तो, पण ते जास्त चोळायचं पण नव्हतं. पण तो खरंच खूप काटक आहे, त्याला एवढा जास्त त्रास नाही दिला प्रत्येक वेळेसच त्याने. आता काय लवकर नाहीये.
आता तस्मय खूप त्रास देतो, सारखं तोच घेतो, कोणाकडेच राहायला बघत नाही, त्याच्यामुळं त्याच्या काही अंगीच लागत नाही, सारखा रडत बसतो. त्याच्यामुळे त्याची तब्येत आता खूपच खराब झाली. जसं जसं कळतं होतं तसं तसं पोरांना त्यांची किरकिर चालूच होते म्हणा. त्या ताई बाजूला होत्या, तर त्या म्हणत होत्या मी धरते, म्हटलं नाही तो जास्त रडेल, राहू द्या माझ्याकडेच म्हणून. तर मग तो झाला लगेच शांत. मग त्याला तीन इंजेक्शन, दोन हातामध्ये आणि एक पायावरती, असे तीन इंजेक्शन दिले. खूप रडत होता तो. आणि हे पण नव्हते, ते ड्युटीवरती गेले होते आणि मग आम्ही दोघी जणी चालू होतो. त्याला इंजेक्शन देऊन मग आम्ही घरी आलो आणि स्वयंपाक पण झाला नव्हता आणि मग मसाले भात करायचा होता. गावावरून पावटे आणले होते, तर मग म्हटलं हा बासमती तांदळाचा करूया, थोडे सुट्टे होईल असा. तर ते तांदूळ जरा जास्तच झाले आणि मग दुपारच्या वेळेत गरम गरम म्हटलं करूया. स्वयंपाकाला थोडासा उशीरच झाला कारण तिकडं अचानक गेलो त्यामुळे. मी घरात पाहुणे असले का सगळा पसारा होऊन जातो, हे राहिलं ते राहिलं, चहा नाश्ता करता करता बाकीची कामं उरकता उरकता तेवढं होतंच. मग आम्हाला जेवायला वेळच झाला. मग इथे आल्यानंतर मस्त मी मसाले भात पावटे भात केला आणि मग आम्ही जेवायला बसलो. जेवण वगैरे झाल्यानंतर मग माझी बहीण बोलली, मी तिला अक्का बोलते, तर ती म्हटली मी भांडी घासते. मग इकडं तोपर्यंत आईनं लाडवाचं पीठ मळायला घेतलं. तर इथे कळीचे लाडू करायला करायचे होते. मला तर खूप आवडतात आणि खूप दिवस मी खाल्लेच नव्हते, तसा काही वेळच मिळायचा नाही. आणि या दोघी आल्या होत्या, मग आईला म्हटलं आता यांच्यासाठी पण मला द्यायचे आहेत, तर मग आता आपण करूया. तर मग इथे कळीचे लाडू बनवायला घेतले. तर आईनं पीठ मळलं मस्त, ती ते पाक वगैरे ती व्यवस्थित करते. म्हटलं मी पण बघेल कसं करते काय, तर आता खूप वर्ष झाली. तर मग इथे घेतलं, तर ते पीठ मळायचं आणि मऊ मऊ अशी शेव काढायची, कडक नाही करायची, नाहीतर मग लाडू कडक होतो. तर मऊ मऊ अशी शेव तेलात तळून घ्यायची आणि मग ती गरम गरमच बारीक करायची आणि मग हा असा पाक बनवायचा आणि त्या पाकामध्ये ते लाडू बांधायचे. खूप टेस्टी होतात आणि त्याच्यात वेलची पावडर टाकायची, अशी त्याची प्रोसेस आहे. आणि जर तुम्हाला जर त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट वगैरे टाकायचे असतील तर ड्रायफ्रूट पण टाकू शकता, किंवा मग आप आपला खायचा कलर असतो ते कलरमध्ये पण वेगळे वेगळे. तर आमच्या इकडं रुखवत देतात, त्या रुखवतामध्ये तर खूप जास्त कलर टाकून करतात.
लग्नामध्ये. तर इथे मस्त आईनं पाक बनवला आणि मग ते सगळं मिक्स करायचं. पण त्याचं एक हे असतं का खूप गरम गरम असते, लाडू वळायला लागतात, नाहीतर मग ते मिटलं नाही जात. तर त्याच्यामध्ये मग मी वेलची टाकली आणि गरम गरमच मग ते लाडू बांधायला घेतले आणि खूप सुंदर असे लाडू झाले, एकदम परफेक्ट. गोड पण आणि साखर पण झाली नाही त्याची आणि एकदम बघा तुम्ही खूप सुंदर दिसत होते. खूप दिवसांनी खायला मिळालं मला हा. तर बघा किती छान दिसतंय, तुमच्या पण तोंडाला पाणी सुटेल. तर असे हे सुंदर आणि छान परफेक्ट लाडू तयार झाले आणि झाल्यानंतर मग मी लगेच ट्राय पण करून बघितले. तर एकदम समाधान वाटलं. खूप दिवसांनी खाल्ल्यामुळे त्याची टेस्ट अजून जास्त मला छान वाटली. मग ते झाल्यानंतर मग संध्याकाळी लगेच आम्ही स्वयंपाकाला लागलो, कारण म्हटलं जेवण वगैरे झाल्यानंतर करायला घ्यायचं तर मग खूप रात्र होते, म्हणून मग पटकन घाईघाईतच आम्ही सगळ्या गोष्टी करत होतो एकत्रच, कारण तिघी चौघी जणी होतो. तर मग ते झालं, बाजूला ठेवलं सगळं आणि मग इथे तस्मैच्या खाण्याची वेळ झाली तर मी अगोदर त्याला परत सॅरेलॅक बनवलं आणि ते भरवलं. आणि मग इकडं एक सुकी भाजी यांनी केली आणि रश्श्याची भाजी मग मी केली. अशा दोन कोंबडे होते त्याच्यामुळे वेगळे वेगळे, एक थोडा छोटा एक थोडा मोठा असं होतं, म्हणून मग म्हटले एक थोडा ग्रेव्ही टाईप करू आणि एक पातळ करू. आई बहीण गावावरून आले का असं होतं ना की काय काय करू काय काय नको असं झालेलं आमचं. हे करायला पाहिजे ते करायला पाहिजे, हे खूप दिवस खाल्लं नाही ते खूप दिवस खाल्लं नाही, सगळ्यांचं असंच होतं म्हणा आई आली का आईच्या हातचं काहीतरी पाहिजे असतंच. तर काय पण असं तेवढा वेळ राहायला मिळत नाही ना एकत्र, असं होतं. तर त्याच्यामुळे मग म्हटलं चला जेवढं होईल तेवढं ठीक आहे. तर आमचं असं झालं होतं का दोन दिवस स्वयंपाक झाला का रेसिपी काहीतरी रेसिपी झालं का स्वयंपाक, ह्याच्यातच दोन दिवस पूर्ण कामामध्येच गेले. तर म्हटलं चला आज आता काहीतरी नॉनव्हेज करूया. तर दोन कोंबडे होते मी तुम्हाला म्हटलं तसं, तर मग एक छोटा होता एक थोडासा मोठा होता. तर मग एक थोडा ग्रेव्ही टाईप आणि एक रश्श्याचा असं दोन भाज्या टाकल्या मी. यांनी मला छान असं सगळं साफ करून दिलं होतं. तर जास्त अगोदर वाफेवरतीच शिजवलं आणि मग इकडे मी रश्श्याची भाजी टाकली.
तर असा आमचा स्वयंपाक झाला. मग अक्कानं भाकरी वगैरे केल्या, कारण मग उशीर पण होत होता ना, कारण काय ना रेसिपी करत बसलं का वेळ लागतोच, त्याच्यामुळे आम्ही सगळे मिळून असं काम करत होतो, त्याच्यामुळे मग ते पटकन झालं. तर इथे असा छान खूप दिवसांनी नॉनव्हेज घरात झालं होतं. तर म्हटलं आता कसं गावठी मिळालं तरच खायचं, नाही तर मग चिकन वगैरे आता एवढी काही खायची इच्छा नाही होत. आणि हा बघा असा पसारा पडला. तरी पण मी थोडंसं खाली वाकून वाकूनच मी पातेलं आणलं होतं, पण ठेवायला गेली आणि ती पकड हातातून निसटली आणि सगळ्या रश्श्याच्या पातेल्याची पूर्ण वाट लागून गेली. सगळा रस्सा सांडला तरी नशीब उभे असतानाच हातातून निसटलं नाही पातेलं, ते नशीब, नाही तर सगळीकडे उडालं असतं. आणि ते साफ करता करता नाकी नऊ आले असते. तर इथे पातेलं ठेवताना तो पातेलं पालथं झालं. तेव्हा बघा कशी बघतीये, तिला पण असं झालं का काय झालंय. तर हे सगळं परत सगळं साफ करून घेतलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही जेवायला बसलो. तर इथे स्प्राईट आणली होती, तर मग मी त्यांना मी सगळ्यांना दिली. आणि मग जे होतं, जे दुसरी भाजी होती त्याच्यावरच आम्ही चालवलं. इथे ज्वारीच्या भाकरी, भात आणि भाजी असं मग आम्ही जेवण केलं. कसं आमच्या घरात थोडासा रस्सा लागतोच, पण मग आता ते असं झालं तर ठीक आहे. मग असं आमचं झालं जेवण. सगळं काम आवरलं आता. आज नवीन वर्षाचा पहिला दिवस होता. आज मस्त दोन कोंबड्या आणले होते, पण तुम्ही बघितलं ना असा प्रॉब्लेम झाला, माझ्या हातातून पातेलं निसटलं, सगळा रस्सा सांडून गेला. पण दोन भाज्या केल्या होत्या त्याच्यामुळं मग आमचं चालून गेलं. पण नवीन वर्षाला काहीतरी उद्योग झालेच. तर आज मस्त माझी आई खूप छान करते, म्हणजे माझी बहीण पण खूप सुगरण आहे, ती पण खूप छान करते. पण खूप दिवसांपासून म्हणजे मी खूप वर्ष झालं हे लाडू खाल्ले नव्हते, कारण असं आम्ही जाऊ तेव्हा सणवार असा नसायचा, आधीमध्ये गेलो तरी असं घाई घाई, त्यामुळं मग आता आली तर म्हटलं करच म्हणून, आणि यांना पण द्यायचे होते तर त्यासाठी मग हे आमच्या इकडे याला कळीचे लाडू म्हणतात. तर बघा किती छान झालं, तुम्हाला पण आवडतात का? तर आजचा पूर्ण व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा, आणि अशा छान छान व्हिडिओसाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आणि अशा छान व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.